हॅलो नमस्कार, सासूबाई सुनबाई रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला बेसनपासून मिरची भजी कशी करायची ते दाखवणार आहे. तर ही भजी अशी कोल्हापूरला छान बनतात अशी, त्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे कशी करायची. तर त्यासाठी हे बेसन घेतलेलं आहे, ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये आता ओवा घालायचा आहे, मीठ घालायचं आहे चवीनुसार. चटणी घालायचीच नाही आहे, पण थोडीशी चवीसाठी टाकायची आहे. आता मिक्स करायचं आहे, पाणी थोडं थोडं घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही आहे. थोडं थोडं घालून पीठ कालवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून असं पीठ कालवून घ्यायचं, जास्त पातळ बी करायचं नाही. पीठ असं जरा फेटून घ्यायचं, हलकं करून घ्यायचं. अजून थोडंसं पाणी घालायचं, एक चमचाभर. आता चिमटभर असा सोडा घालायचा आहे, एकच चिमट घालायचा. हा बघा, एकच चिमट. ते असा घातलेल्यामुळं तुम्हाला जास्त वाटायला लागलं आहे. यात थोडंसं आता पाणी घालायचं आणि परत आता मिक्स करायचं. यामध्ये हळद घातलेली नाही आहे. गॅसवर तेल ठेवलेलं आहे गरम करायला. आता तेल गरम झाले का बघायचं आहे. तेल आता गरम झालेलं आहे. आता तेल गरम झालेलं आहे. आता थोडं थोडं असं घेऊन भजी अशी घालून घ्यायची. मिरची भजी कोल्हापूरला प्रसिद्ध आहेत अशी मिरची भजी. गॅस थोडा बारीकच करायचा आहे, नाहीतर मग करपून येतात लगेच.
कशी छान अशी झालेली आहेत मिरची भजी. ही आमच्याकडे 25 रुपयाला 3 भेटतात एवढी एवढी मिरची भजी, पण खायला पण छान असतात अशी. जरा बारीक गॅसवरच भाजायचं म्हणजे कसं भाजली जातात, नाहीतर आत मग कच्ची राहतात मोठा गॅस केला की. बारीक गॅसवरच भाजून घ्यायची. आता भाजलेलीच आहेत, काढून घ्यायची आहेत. आता तेलकट राहिली नाही अजिबात. कोल्हापूरची मिरची भजी कशी छान झाल्यात बघा. मी तुम्हाला अजून दाखवणार आहे. पहिल्यांदा गॅस बारीकच करायचा, म्हणजे अशी छान अशी भाजली जातात. आता गॅस थोडासा मोठा करायचा. आता भाजलेलीच आहेत, आता काढून घ्यायची आहेत. कशी छान अशी मिरची भजी झालेली आहेत कोल्हापूरची. आणि तेल पण नाही, तेलकट अजिबात झालेली नाहीत. आता अशीच करून घेणार आहे मी सर्व. कोल्हापुरी भजी खाण्यासाठी तयार आहेत. किती छान अशी झालेली आहेत. सेम अशीच भजी कोल्हापूरला भेटतात. किती अशी जाळी पडलेली आहे, पोकळ अशी झालेली आहेत. आणि तेल नाही, अजिबात तेल नाही. ही भजी आमच्याकडे 25 रुपयाला 3 भेटतात. इथं पण खाण्यासाठी एवढी गर्दी पडती, असली भजी इकडे भेटतच नाहीत. कशी पोकळ अशी जाळी छान झालेली आहे. तर ही भजी आणि मिरची खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही पण ह्या पद्धतीने करून बघा. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.